वो वो गलत, वो तो सिर्फ राजनीति है, वो सिर्फ राजनीति है। और अगर ऐसा किसी को राजनीति करना तो हमको आके बोलो कि महाराष्ट्र में रहना तो मराठी बोलना है, मैं बताता हूं तुमको।
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात, जय गुजरात.
मंडळी, प्रत्येक राज्यामध्ये आपल्या आपल्या जातीचं हे वर्चस्व असतं. तसंच महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा अधिक प्रमाणात आहे. एकूण बत्तीस ते तेहतीस टक्के असलेला हा मराठा समाज इथून मागे त्याच्यात फूट पाडण्याचं काम हे भाजप सरकारने वारंवार केलं आहे. जरांगे पाटील आले आणि मराठा समाजाला अधिकच ताकद मिळाली आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा एकटावला गेला. अशातच प्रत्येक राज्यामध्ये आपापले हे जात असते. तसेच जाट, यादव, मराठा, राजपूत यांच्यामध्ये भाजप सरकारने हे फूट पाडण्याचं काम तर केलंच आहे, परंतु आता महाराष्ट्रात हा एक मोठा वाद लागला आहे. तो वाद म्हणजे मराठी विरुद्ध अमराठी. हेच पाहता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र यावं लागलं. तर मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये सर्व पोलखोल करणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. मंडळी, महाराष्ट्रामध्ये आता एक वाद निर्माण झाला आहे, तो म्हणजे मराठी विरुद्ध अमराठी. कित्येक दिवसापासून परप्रांतीय ह्या महाराष्ट्रामध्ये येऊन आपलं वर्चस्व गाजवत आहेत. तसंच मुंबईमध्ये मराठी विरुद्ध अमराठी हा सामना खूप दिवसापासून पाहायला मिळत आहे. एकीकडे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे वीस वर्षानंतर एकत्र आलेत, परंतु याच्या मागचं कारण फक्त मराठी भाषेवरूनच आहे का? तर मंडळी, असं बिलकुल नाही. एकीकडे उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीमध्ये काही दिवसांपासून आले आहेत. त्याच अनुषंगाने त्यांना देखील माहीत आहे आपला पक्ष हा पूर्णपणे संपला आहे. आता राज ठाकरे यांना सोबत घेतल्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही, म्हणून आता मराठी या नावाखाली त्यांनी एकत्र आल्याचं दिसून आलं आहे. परंतु हे महाराष्ट्रातल्या जनतेला समजत नाही. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे वीस वर्षानंतर एकत्र येतात, फक्त हेच पाहता की मराठी लोकांना हे कसं भ्रमित करतात. तर मंडळी, मराठी विरुद्ध अमराठी हा वाद आत्ताच आपल्याला पाहायला मिळत आहे. निवडणूक तोंडावर आली आहे, म्हणजेच महानगरपालिका यांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. हेच उद्धव ठाकरे यांना चांगलंच माहीत आहे. आपला पक्ष हा संपला आहे, परंतु मुंबईमध्ये आपलं वर्चस्व नंतर कमी झालं तर भविष्यात आपलं सर्व करिअर संपून जाईल. म्हणून हेच पाहता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे वीस वर्षानंतर एकत्र येतात, परंतु मराठी विरुद्ध अमराठी असा सामना हे जगाला दाखवतात. परंतु असं काहीही नाही. महाराष्ट्रामध्ये कोणीही राहू शकते, परंतु महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल हो त्याला मराठी नक्कीच आलं पाहिजे. परंतु आता हेच एकदा सिद्ध होत आहे. वीस वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र का आले आहेत? तर मंडळी, हे सर्व राजकारणी लोक जाणून बुजून करत असतात. प्रत्येक मराठी माणूस असो किंवा भारतातला कुठलाही व्यक्ती, हे राजकीय मंडळी आपापली स्वार्थापायी पोळी भाजत असतात. तर एवढंच नाही, हेच एक येत असताना एकनाथ शिंदे यांनी देखील जय गुजरातचा नारा लावला आहे. एकीकडे त्यांना माहीत होतं कदाचित हे भावबंधू एकत्र आल्यानंतर मुंबईत जे मतदान आहे ते सत्तर टक्के अमराठी आहे, मग जय गुजरातचा नारा दिला तर ठाकरे बंधू एकत्र पडतील आणि सर्व मत हे आपल्याला मिळेल आणि महानगरपालिकाला आपलाच विजय होईल. परंतु मंडळी, हे सर्व आता महाराष्ट्रात का चाललं आहे तर आलेले निवडणूक पाहता हे सर्व लोक एकत्र झाले आहेत. तर मंडळी, तुम्हाला वाटत असेल ठाकरे भावबंधू हे वीस वर्षानंतर मराठी भाषेसाठी एकत्र येतात, तर मंडळी असं बिलकुल नाही. वीस वर्षानंतर दोघांचाही पक्ष संपत आला आहे. उद्धव ठाकरे यांचा पक्ष आधीच संपला आहे, तर राज ठाकरे यांना देखील माहीत आहे उद्या मुंबईतील आपली देखील अशीच परिस्थिती होऊ शकते, म्हणून वीस वर्षानंतर त्यांना एकत्र यावं लागलं. फक्त मराठी आणि अमराठी असा वाद महाराष्ट्राला दाखवायचा आणि हे दोघे भाऊबंध एकत्र आल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी जय गुजरातचा नारा दिला, कारण त्यांना देखील माहीत आहे मुंबईमध्ये सत्तर टक्के वोटर हा अमराठी आहे तर तीस टक्के मराठी वोटर आहे. हाच फायदा एकनाथ शिंदे आणि भाजपला होणार, यात काही वाद नाही. म्हणून आता ही लढाई राजकारणाची लढाई आहे, कुठलीही मराठी विरुद्ध अमराठी नाही, मरतोय तो मराठी माणूस. मंडळी, हे सर्व राजकारणी लोक एकच असतात, परंतु हे दाखवतात एक आणि खातात एक. अशा राजकीय मंडळींचा तिरस्कार नक्कीच केला पाहिजे. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.